तालुक्यातील सोनई या ठिकाणी आपण आज सोनई गावातील आज माहिती पाहणार आहोत. सोनई गाव हे अतिप्राचीन गाव आहे बघा. आणि या ठिकाणी सोनई या गावात कोणते इतिहास आहे आपण आज थेट पाहणार आहोत. आपण उत्सव मराठी चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आपण आज चला सोनईमध्ये जाऊया. श्री क्षेत्र नेवासा याच्याजवळ 50 किलोमीटर असणारं हे गाव आहे बघा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण उत्सव मराठी लाईक शेअर करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण उत्सव मराठी लाईक शेअर करायला विसरू नका. आपण आज श्री क्षेत्र सोनई या ठिकाणी आपण अतिप्राचीन मंदिर पाहणार आहोत. या मंदिरामध्ये त्रिलिंगी पिंड आहे बघा. नेवाशापासून 25 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे आणि या ठिकाणी अतिप्राचीन कथा आपण याचं थेट प्रेक्षेपण पाहणार आहोत. आपण उत्सव मराठी चॅनल नवीन असाल सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आता चला तर आपण मंदिरमध्ये प्रवेश करणार आहोत. चला तर मंदिर प्रवेश करत आहोत आणि या ठिकाणी सोनई या गावातील आपण थेट प्रेक्षेपण पाहत आहोत. सोनई येथील प्राचीन मंदिर त्रिलिंगी हेमाडपंथी हे मंदिर आपण थेट प्रेक्षेपण पाहत आहोत. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आणि हे अतिप्राचीन मंदिर आहे बघा, हेमाडपंथी मंदिर आहे. आपण याचं थेट प्रेक्षेपण आहोत. संपूर्ण मंदिराजवळ असलेलं हे हेमाडपंथी मंदिर आहे बघा. आपण याचं थेट प्रेक्षण पाहत आहोत. आणि या ठिकाणी सर्वात बलाढ्य असं नंदी बैल आहे बघा. आपण याचं थेट प्रसारण पाहत आहोत. हेमाडपंथी ही मूर्ती आहेत बघा, जुनी आहेत, संपूर्ण मूर्ती आहेत. याचे थेट प्रेक्षेपण पाहत आहोत. संपूर्ण मंदिर हे हेमाडपंथी आहे आणि या मंदिराचं बांधकाम संपूर्ण दगडी बांधकाम केलेलं आहे. आपण थेट प्रेक्षेपण पाहत आहोत. आपण आत श्री शंकराचं आपण दर्शन घेत आहोत. आपण याचं थेट प्रेक्षेपण पाहत आहोत. संपूर्ण बांधकाम दगडी आहे बघा.
हे जे मंदिर आहे हेमाडपंथी मंदिर आहे. आपण याचं थेट प्रसारण पाहत आहोत. संपूर्ण कोरीव बांधकाम या ठिकाणी आपणास पाहायला मिळत आहे. संपूर्ण हे जे काय मंदिर आहे पूर्ण दगडी बांधकाम आहे बघा, आपण बघू शकता. गोल घुमटकार असं मंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे बघा. संपूर्ण नक्षी बांधकाम आहे बघा, हे सुंदर आहे बघा, संपूर्ण बांधकाम आहे आणि या ठिकाणी बांधलेलं आपल्याला मंदिर पाहायला मिळत आहे. संपूर्ण मंदिर हे हेमाडपंथी मंदिर आहे आणि याचं मंदिर या श्री क्षेत्र सोनई या ठिकाणी आहे. आपण याचं थेट प्रेक्षेपण पाहत आहोत. बघा, संपूर्ण दगडी बांधकाम आहे आणि या ठिकाणी नक्षीकाम काढलेलं आहे बघा, बघू शकता आपण. चला तर आतमध्ये मंदिरामध्ये दर्शन घेऊया. आपण हे मंदिर पाहू शकता, संपूर्ण दगडी बांधकामामध्ये मंदिर आहे बघा. आणि या ठिकाणी मंदिराचे दर्शन घेऊया. चला. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गोरक्ष जालंधर चरपराश्रम मडभंग काणी पमचराद्या चौरिंगी रेवानकम भर्तरी संज्ञा भूम्यार भूर नवनाथ सिद्धाय. आदेश आदेश आदेश. संपूर्ण दगडी बांधकाम आहे. आपण याचं थेट प्रेक्षक पाहत आहोत. चला तर दर्शन घेऊया. माझ्या गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गोरक्ष जालंधर चरपराश्रम मडभंगम काणी पमचराद्या चौरिंगी रेवानक भर्तरी संज्ञा भूम्यार भूर नवनाथ सिद्धाय. संपूर्ण दगडी बांधकाम हे मंदिर बांधलेलं आहे. अति प्राचीन मंदिर आपणास पाहावयास मिळत आहे. आता मंदिराच्या बाहेर चाललेलो आहोत. हे पूर्ण मंदिर जे आहे आपण बघा, संपूर्ण देवता गणेश मूर्ती आहे बघा या ठिकाणी. सुंदर असं मंदिर आपल्यास पाहायला मिळत आहे. संपूर्ण दगडी बांधकाम आहे बघा, सुंदर बांधकाम आहे बघा. अति प्राचीन मंदिर आपणास पाहावयास मिळत आहे.
हे पूर्ण मंदिर संपूर्ण दगडी बांधकाम आहे आणि या सोन्याची ख्याती जर ऐकलं आपण या ठिकाणी आपण थेट प्रसाद पाहत आहोत. हे दत्त मंदिर आहे बघा. या ठिकाणी गोरक्षनाथच मंदिर आहे बघा, आपण थेट प्रेक्षेपण पाहत आहोत. सुंदर असं गोरक्ष जालंधर प्रास्तंभ भंग काणी मच्छिंद्राद्या चौरिंगिरी वानकम भरतरी संज्ञा भूम्यार गोर नवनाथ सिद्ध आहे. या ठिकाणी ज्यावेळेस मैनाकिनी श्रीराज्यातून मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ या ठिकाणाहून जात असताना श्रीराज्यातून मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ जात असताना मैनाकीनं या झोळीमध्ये मच्छिंद्रनाथाच्या झोळीमध्ये सोन्याची वीट टाकली होती आणि हे सोन्याची वीट असल्यामुळं या ठिकाणी सोन्यामध्ये या ठिकाणी चालत असताना मच्छिंद्रनाथाला चोरापासून खूप भिंती वाटायला लागली आणि गोरक्षनाथाला याची चिंता वाटू लागली आणि गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाला विचारलं, तुम्हाला याची का चिंता वाटत आहे, चोराची भिंती का वाटत आहे? त्यानंतर या सोनई गावातून जात असताना या ठिकाणी गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाला कुशंका करण्यासाठी या सोनई भागात लघवी करण्यासाठी गेलेले आहेत होते आणि त्यावेळेस गोरक्षनाथ ते त्यांच्या मच्छिंद्रनाथाच्या झोळीतील सोन्याची वीट टाकलं, तेच ठिकाण सोनई हेच आपण थेट प्रेक्षेपण पाहत आहोत. सोन्याची वीट टाकल्यामुळे या ठिकाणी सोनई हे गाव निर्माण झालं आणि तेव्हापासून सोनई याचं गाव उदयास आलं. आणि या ठिकाणी वीट टाकलेला आपण आता पुढे मंदिर कुठे आहे आपण पाहणार आहोत. हे हेमाडपंथी मंदिर आहे बघ, नंतर बांधलेलं हे मंदिर आहे, आपण बघू शकता. आणि आपण आता मच्छिंद्रनाथाचं ज्या ठिकाणी नाथाने गोरक्षनाथांनी जे मच्छिंद्रनाथाच्या झोळीतील वीट टाकलं होतं ते आता मंदिराचं थेट पाहणार आहोत. हे जे मंदिर आहे बघा, हे संपूर्ण मंदिर आहे बघा. हे छोटं मंदिर आहे. याच ठिकाणी गोरक्षनाथांनी सोन्याची वीट टाकली होती. हेच ते सोने गावातलं मंदिर आहे बघा. आपण बघू शकता थेट हे बघा, छोटंसं मंदिर आहे आणि वरती सुद्धा भारी मंदिर आहे बघा, सुंदर आहे. आपण याचं दर्शन पाहत आहोत. चला आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करू. हे सोमेश्वर मंदिर आहे आणि या ठिकाणी गोरक्षनाथांनी तपश्चर्या केलेली आपण थेट बघू शकता. आपण आता मंदिरामध्ये आलेलो आहोत. हे बघा, सुंदर असं मंदिर आहे बघा, बघू शकता. त्यावेळेस गोरक्षनाथांनी निर्माण केलेलं हे जे पिंड आहे बघा. आणि या ठिकाणी भुयारी मार्ग दिसतोय आपल्याला, तो दिसणार नाही. आणि हे बघा छोटंसं मंदिर आहे बघा. मंदिराच्या आतमध्ये आपण याचं हे बंद केलेलं आहे आणि आतमध्ये बारीक आहे बघा, हे आपण बघू शकता. हे बघा, बघू शकता, हे जे आहे ना बारीक, हे भुयारी मार्ग आहे बघा. या भुयारी मार्गात गोरक्षनाथांनी तपश्चर्या केलेली आहे बघा. आपण याचं थेट प्रक्षेप पाहत आहोत. सुंदर मंदिर आहे बघा. गोरक्ष जालंधर चरपरास्त्र मडभंग काणिप मच्छिंद्राद्या चौरिंगिरी वानकम भरतरी सज्ञा भूम्या पूर्ण प्रसिद्ध आहे. आदेश आदेश. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू साक्षात गुरु तस्मै श्री गुरुवे नमः. याच ठिकाणी बघू शकता, याच ठिकाणी गोरक्षनाथाने वीट टाकली होती बघा. त्यामुळे या गावाचं नाव सोनई हे गाव झालेलं होतं बघा. असेच पुस्तक मराठी चॅनलवर नवीन आज सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी पुस्तक मराठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.